नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधले असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांना बी ए एम एसला प्रवेश घ्यायचा होता, परंतु दोन प्रकारचे कॅन्डिडेट होते. एक असे विद्यार्थी की ज्यांचं महाराष्ट्राचं बजेट नव्हतं, त्यांना बाहेरच्या राज्यात जायचं असेल परंतु क्वालिफाय नाही आहे, किंवा दुसरे असे विद्यार्थी ज्यांचं कटऑफ रिड्यूस होण्याच्या संदर्भाने ते वाट पाहत होते. तर सगळ्यात पहिले जी डेट होती ती संपलेली होती, त्यामुळं अनेक विद्यार्थी पालकांना खूप संभ्रम होता, डेट वाढणार का, कटऑफ रिड्यूस होणार का? तर या संदर्भाने केवळ आपल्या यूट्यूब चॅनलवरनं किंवा हे सगळे व्हिडिओ फेसबुकला आपण अपलोड करतो त्या ठिकाणी आपण सातत्यानं सांगत आलेलो होतो की थोडेसे पेशन्स ठेवा, संयम बाळगा, कटऑफ रिड्यूस होणार आणि डेटही वाढणार. तर बऱ्याचदा जे काय आपले रिसोर्सेस आहेत किंवा ज्या ठिकाणाहून आपण माहिती घेतो तर ती बऱ्याचदा ऑथेंटिक असते आणि आपण हे काय पहिल्या वर्षी करत नाही आहे, अनेक वर्षापासून आपण हे सगळं करतो आहे. त्यामुळं तो जो काय आपला अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारे ही सगळी माहिती आपण पालकांना, विद्यार्थ्यांना शेअर करत असतो. आणि आतापर्यंत जे जे काय आपण व्हिडिओ केलेले आहे तर बऱ्यापैकी जी काय माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली ती मिळती जुळती सांगितलेली आहे. असं नाही की एक्स सांगितलं आणि वाय झालं. मोस्टली मागच्या वर्षीसुद्धा आपण खूप सारे व्हिडिओ केलेले होते, नीट रिपीट होणार का त्या संदर्भातले असतील किंवा इतर सगळ्या विषयातले. तर विद्यार्थी पालकांना आधार देण्याचं कार्य आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आपण विद्यार्थी पालकांसाठी करत असतो. आणि आताही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे विद्यार्थी अजूनही प्रवेशासाठी वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे लक्षात येईल की अजूनही आपल्याला ॲडमिशनची संधी उपलब्ध आहे, कुठे होईल, किती अमाऊंटपर्यंत बजेट असेल आणि महाराष्ट्रात घ्यायचं तर काय परिस्थिती असेल, बाहेर राज्यात जायचं तर काय परिस्थिती असेल, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. सगळ्यात पहिले नेमकी नोटीस काय आलेली आहे ते आपण समजून घेऊया आणि मग पुढच्या विषयाला आपण हात घालूया. तर बघा, <clears throat> भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग, ज्याला आपण म्हणूया N C I S M, National Commission for Indian System of Medicine, म्हणजे B M S, B H M S, B M S हे जे काय सगळ्या गोष्टी आहेत याला कंट्रोल करणारी, या संदर्भातल्या टाईम टू टाईम सर्क्युलर असतील, गाईडलाईन असतील देणारी, मार्गदर्शक सूचना देणारी जी काय संस्था आहे त्याला आपण N C I S M म्हणतो, ज्यांच्या माध्यमातून परत एक नवीन एक्सटेन्शन प्रवेश प्रक्रियेसाठी आता मिळालेलं आहे. ते काय आहे तर ते बघूया आपण. पहिले आपण हे बघूया की नोटीस कुणाकुणाला गेली. Principal Secretary, Secretaries AYUSH Health and F W, all states, union territories, the Commissioner, Director, Deputy Director of AYUSH, all state, union territories, The Vice Chancellor, N I A Jaipur, Registrar of all universities having A S U institution, all directors, dean, principal of A S U colleges, all central, state, union territory counselling authorities, all deemed university. म्हणजे काय, बी एम एसची प्रवेश प्रक्रिया राबवणाऱ्या देशभरातल्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्या सगळ्यांना ही नोटीस गेलेली आहे. काय नोटीस आहे, सब्जेक्ट आपण समजून घेऊया. Extension of the cut off date, last date for the admission in in U G and P G courses of Ayush, Ayurveda, Siddha and Unani for the academic year दोन हजार पंचवीस सव्वीस. काय reference? Ministry of AYUSH letter number A A one three one three zero one five. तेरा जानेवारीचं हे लेटर आहे. त्या लेटरच्या माध्यमातून ही नोटीस इश्यू केलेली आहे. नोटीसचा पुढचा मसुदा काय आहे? With reference to the above subject cited above and referred letter, this this is to convey that Ministry of Ayush, Government of India has approved to extend the cutoff date, last date for the admission, A S U upgraded uh, undergraduate and postgraduate courses of the academic year दोन हजार पंचवीस सव्वीस. The earlier cutoff date, last date for the admission in Ayush U G and P G was twentieth December and twenty-second December two thousand twenty-five respectively. Accordingly, the concerned authorities are requested to take necessary action in the in ac- necessary action in time as per the rule, regulatory provision, directive, guidelines issued from the time to time by arranging additional round of counseling for from fourteenth to twenty-third January two thousand twenty-six for the undergraduate and postgraduate courses in A S U institutions for the academic year twenty twenty-five twenty-six, maintaining the cutoff date, last date of the admission by twenty-third January two thousand twenty-six. Further necessary steps to steps for the wide public circulation by taken. This is issued with the approval of competent authority. आता याचा खूप सोपा अर्थ करून सांगतो. यापूर्वी वीस आणि बावीस डिसेंबर ही लास्ट डेट होती. नव्यानं जे काय आता गाईडलाईन आली किंवा जे एक्सटेन्शन मिळालेलं आहे ते बावीस जानेवारी तेवीस जानेवारीपर्यंत असणार आहे. उद्या चौदा तारखेपासून तेवीस जानेवारीच्या दरम्यान ह्या सगळ्या संदर्भानं एक नवीन राऊंड कंडक्ट त्या ठिकाणी केला जावा अशा संदर्भातली ही नोटीस आहे. आता याचा डायरेक्ट फायदा कुणाला होणार, जे पहिले आपल्याला महत्त्वाचं आहे ते समजून घेऊ आपण. कट ऑफ रिड्यूस झालेलं नाही असं गृहीत धरू दोन मिनटं. आणि जे आज इलिजिबल आहे म्हणजे एकशे चौवेचाळीस प्लस गुण असलेले महाराष्ट्रातले मुलं जे महाराष्ट्रात ॲडमिशनसाठी पात्र आहे ओपन ई डब्ल्यू एसचे आणि इतर राज्यातसुद्धा आपले इलिजिबल आहेत. आणि रिझर्व्ह कॅटेगरीमधले मुलं जे महाराष्ट्रात एकशे तेराच्या पुढं ज्यांचा स्कोर आहे ते महाराष्ट्रातसुद्धा पात्र आहेत आणि ते इतर राज्यातसुद्धा पात्र आहेत, विशेष करून पंजाबसारख्या स्टेटमध्ये. मग ज्या मुलांचे एकशे तेरा प्लस गुण आहेत ते मुलं Aspire Educare Institute आम्हाला इमिजिएट कॉन्टॅक्ट करू शकतात.
विशेष करून S C, S T, O B C कॅटेगरीची मुलं ज्यांना आपण पंजाबमध्ये प्रवेश देऊ शकतो. Open E W S category एकशे चौवेचाळीस प्लस त्यांनासुद्धा आपण पंजाब स्टेटमध्ये त्या ठिकाणी ॲडमिशन देऊ शकतो. आणि ज्यांचं महाराष्ट्राचं बजेट असेल त्यांना महाराष्ट्रासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी मदत करू शकतो. हा झाला पहिला भाग, जे की आता ऑलरेडी इलिजिबल आहे त्यांच्या संदर्भानं. आता कटऑफ रिड्यूस झाल्यानंतरची परिस्थिती काय आणि कटऑफ रिड्यूस कधी होणार? तर बघा, आज ही नोटीस आलेली आहे. माझी जी काही माहिती त्यानुसार एक दोन दिवसामध्ये मोस्ट प्रॉब्ली उद्यापर्यंत कटऑफ रिडक्शनचा सुद्धा नोटीस येईल. त्यामुळं अनेक मुलं क्वालिफाय होतील आणि मग त्या मुलांनासुद्धा आपल्याला महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेर ॲडमिशनसाठी त्या ठिकाणी मार्गदर्शन करता येईल आणि त्यांचे प्रवेश करून देता येईल. विशेषतः जे काय ten percent cut off reduce होण्याची जी गाईडलाईन आहे त्यानुसार एकशे चौवेचाळीसचा जो काय कट ऑफ आहे तो एकशे तेरापर्यंत येण्याची माहिती आहे. त्यामुळं बरेचसे ओपनचे मुलं ज्यांना एकशे पंचवीस, एकशे सव्वीस मुलं आहे मार्क आहेत, ज्यांचा जे क्वालिफाय नव्हते ते आता क्वालिफाय होतील, तर त्यांना त्या ठिकाणी ॲडमिशनची संधी उपलब्ध होईल. आणि जे S C, S T, O B C कॅटेगरीची मुलं आहेत ज्यांना एकशे तेरापेक्षा कमी मार्क आहे, एकशे दहा आहे, एकशे आठ आहे, अशा मुलांना जे आहे तर एटी थ्रीपर्यंत कट ऑफ येण्याची माहिती आहे, तेही मुलं त्या ठिकाणी प्रवेशासाठी पात्र असतील. आता ज्यांचं महाराष्ट्रातच ॲडमिशनचं टार्गेट आहे त्या मुलांसाठी फारशा सीट्स महाराष्ट्रात उपलब्ध नाही आहे. एक सुलतानपूरचं कॉलेज जे शंभर सीट्स आहे तर ते आता या राऊंडमध्ये उपलब्ध असेल, ज्यामध्ये एटी फाय सीट्स ह्या स्टेट कोट्यातनं रेग्युलर मेरिटवर भरल्या जातील, उर्वरित फिफ्टीन पर्सेंट सीट्स ह्या मॅनेजमेंट कोट्यातनं म्हणजे I Q कोट्यातनं भरल्या जातील. एखाद्याचं महाराष्ट्राचं I Q कोट्याचं बजेट आहे जवळजवळ सत्तावीस लाखाच्या आसपास ते बजेट जातं, तर ज्यांचं महाराष्ट्राचं मॅनेजमेंटचं बजेट आहे त्यांना महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटसाठी आपल्याला मार्गदर्शन करता येईल. काही मुलं असे असू शकतात की ज्यांना बी एच एम एसचं टार्गेट आहे, महाराष्ट्रात त्यांचा प्रवेश त्यांना करायचा आहे, तर महाराष्ट्रात फारशा सीट्स उपलब्ध नाही आहे. तरी हे राऊंड सुरू होण्याच्या संदर्भानं जेव्हा C E T sale notice काढेल त्यासोबतच सीट मॅट्रिक्ससुद्धा उपलब्ध होईल, तेव्हा मात्र महाराष्ट्रात नेमक्या जागा किती उपलब्ध आहेत तेही आपल्याला त्या ठिकाणी कळणार आहे. सो थोडक्यात ज्या ज्या मुलांना एस Aspire Educare Institute च्या माध्यमातून बी एम एससाठी किंवा बी एच एम एससाठी बाहेरच्या राज्यामध्ये किंवा बी एम एससाठी एम पी असेल, कर्नाटक असेल, यू पी असेल किंवा पंजाब असेल, त्या ठिकाणी तुमची जाण्याची तयारी आहे, तुमचं बजेट आहे, तर तुम्ही प्रत्यक्ष ऑफिसला येऊन वे भेट देऊ शकता, रीतसर सगळी माहिती घेऊ शकता आणि त्या माध्यमातून आपण तुमचा प्रवेश त्या ठिकाणी करून देऊ शकतो. सो जे जे कोणी इच्छुक असतील त्यांनी Aspire Educare Institute ला नक्की व्हिजिट करा. कटऑफ रिड्यूस होण्याच्या संदर्भानं जे काय तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत ते थोडक्यात सांगतो. कटऑफ रिड्यूस होणार जी काय माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे त्यानुसार, आणि कटऑफ रिड्यूस होण्याच्या संदर्भात मोस्ट प्रॉब्ली उद्यापर्यंत किंवा परवापर्यंत नोटिफिकेशन येईल आणि त्या मुलांना महाराष्ट्रामध्ये प्रवेश प्रक्रियेत भाग घेता येईल आणि इतर राज्यामध्ये जाण्याचा त्यांचा रस्ता त्या ठिकाणी मोकळा झालेला असेल. सो जे आतापर्यंत फार चिंताग्रस्त आहे, मला म्हणजे या दरम्यान खूप फोन आले, व्हिडिओ करा सर, तुम्ही मार्गदर्शन करा, आम्ही खूप वाट पाहतो तुमच्या व्हिडिओची, परंतु ऑफिशियली ऑथेंटिक माहिती जोपर्यंत कागदावर येत नाही तोपर्यंत व्हिडिओ करणं थोडंसं जबाबदारीचा विषय आहे, कारण आमचं खूप नशीब आहे, कारण तुम्ही आमच्या व्हिडिओवर खूप रिलाय करता, विश्वास ठेवता आणि कुठेही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून थोडीशी ऑफिशियली प्रॉपर माहिती आपल्याकडे आल्यानंतरच आपण व्हिडिओ करू. अशा संदर्भात मी बऱ्याचशा पालकांना मार्गदर्शन केलेलं होतं. जरी मी व्हिडिओ केला नाही या दरम्यान तरी मी जेवढे जेवढे फोन आले अगदी एका वाक्यात का होईना, काळजी करू नका, वेट करा असं तरी किमान मी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं, जी की माझी जबाबदारी होती म्हणून. तर या संदर्भानं जे ज्यांना ज्यांना आमची मदत घ्यायची आहे नक्की आम्हाला व्हिजिट करा. मागच्या पाच सहा दिवसामध्ये मी फारसा ऑफिसला बसलो नाही, परंतु उद्यापासनं म्हणजे चौदा जान जानेवारीपासून मी ऑफिसला उपलब्ध असेल. तुम्ही मला प्रत्यक्ष येऊन भेटू शकता, जे काय बजेट असेल त्याविषयी समजून माहिती घेऊ शकता आणि निर्णय करू शकता. सो महत्त्वाचे update, B M S B H M S B U M एसच्या ॲडमिशन संदर्भानं कटऑफ Date वाढलेली आहे. लवकरच कटऑफसुद्धा रिड्यूस होईल आणि सगळ्यांच्या ॲडमिशनचा प्रश्न मार्गी लागेल असं तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.